नमस्कार मित्रांनो, महाविकास आघाडीत फूट, काय होईल ते होईल, आम्ही सर्व पालिका स्वबळावर लढवणार, ठाकरे गटाची मोठी घोषणा आहे. काय आहे बातमी सविस्तर आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीला आलेल्या अपयशानंतर आता महाविकास आघाडीत खटके उघडायला सुरुवात झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. गेल्या काही दिवसापासून आघाडीतील तिन्ही पक्षाचे नेते एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत आहेत. यातच पुढील काही महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या निवडणुकीसाठी सर्वच राजकीय पक्षांनी आतापासून सुरुवात केली आहे. मुंबई महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाची महत्त्वाची बैठक उद्धव ठाकरे यांनी काही दिवसापूर्वी घेतली होती. या बैठकीत कार्यकर्त्यांनी कामाला लागण्याच्या सूचना त्यांनी दिल्या होत्या. तसेच महापालिकेच्या निवडणुका स्वबळावर लढवणार असल्याचं संकेत काही दिवसांपूर्वी संजय राऊत यांनी दिले होते. त्यानंतर आज 11 जानेवारी खासदार संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना मोठी घोषणा केली आहे. मुंबईपासून ते नागपूरपर्यंत सर्व महापालिका निवडणुका आम्ही स्वबळावर लढवणार आहेत, अशी घोषणा संजय राऊत यांनी केली. त्यांच्या या घोषणेमुळे महाविकास आघाडीतील नेत्यांकडून आता प्रतिक्रिया येत आहेत. तसेच ठाकरे गटाच्या या घोषणेमुळे महाविकास आघाडीतील फूट पडली आहे का याबाबत आता चर्चा रंगल्या आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.